मी युद्धावर चालली आहे तुमचा आशीर्वाद घेऊन या युद्धावर चालली आहे तुम्ही पंधरा वर्ष तुम्ही पंधरा वर्ष मला सांभाळलं तुम्ही पंधरा वर्ष मला आशीर्वाद दिला तुम्ही मला विश्वास दिला की लोकशाही अजून जिवंत आहे तुम्ही मला विश्वास दिला तुम्ही मला विश्वास दिला की काम करणारे लोकांचं अजून अस्तित्व आहे आणि आज आपण दाखवून द्यायला पाहिजे की आपण सगळे एकत्रित लोकशाही वाचवण्यासाठी आलो आहे आपण सगळे एकत्रित

जीवावर त्या भाजपने मतदान घेतलं त्या शेतकऱ्यांचा अंत हा भाजप बी, बीजेपी पक्षा बघत आहे ह्याचा मी जाहीरपणे निषेध करते मागच्या दहा वर्षात विश्वासाने आमच्या सोलापूरकरच्या वापर करून तुम्ही मतदान घेतलं आणि सत्तेची फक्त मजा घेतली पण आज जेव्हा लोकांना गरज आहे तुम्ही त्या लोकांकडे तुमची पाठ फिरवली आज हो मागचे दोन खासदार फिरत नाहीयेत का तुम्हाला लाज वाटते का त्या घेऊन फिरायला माझ्या खांदाला खांदा लावून विनंती ही नाही घटक शिवसेना बाळासाहेब ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा गट कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया आम आदमी पार्टी समाजवादी पार्टी सगळं आपल्या सोबत आहे केवळ लोकशाही yeah! oh! लढाई आहे आपल्या सगळ्यांचा एकच कत्रू आहे ती जे पाहिजे आपला सोलापूरचा नुकसान झाला यांच्या हातात सत्ता घेऊन आता बदला घेण्याची वेळ आहे पुन्हा एकदा सोलापूरला विकासाच्या वाटेवर आणि प्रगतीच्या पथावर आणण्याची गरज आहे तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद द्या मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्यासाठी वापारणे कोणाला आपण फॉर्म बनवलेला आहे ही ती करते Tiga lebih gugur. Semua